प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंधरा मेच्या भागामध्ये सागर आता फोन करून त्या दुकानदाराला ते सीसीटीव्ही फुटेज फक्त आणि फक्त माझ्या ताब्यात आलं पाहिजे आणि ते सीसीटीव्ही फुटेज फक्त मला मिळालं पाहिजे असं त्याला फोनवरती सांगतो. फोन ठेवल्यावरती त्याला मात्र रिअलाइज होतं की आपण काहीतरी चूक करतोय का, म्हणजे आपल्यावरती इतका विश्वास ठेवणाऱ्या मुक्ताचा आपण विश्वासघात करतोय का? सागरच्या मनामध्ये एक न शंभर दहा विचार येत असतात आणि त्याला खूप गिल्टी वाटत असतं. म्हणजे आदित्यने ऍक्सिडेंट करून चूक तर केलेली आहे आणि आपण त्याचा गुन्हा लपवतोय, ही आपली दुसरी मोठी चूक आहे. काय करावं, मुक्ताला खरं सांगून टाकावं का? पण खरं कळल्यावरती त्या नक्की काय निर्णय घेतील? ह्या सगळ्या गोंधळामध्ये आता सागर असताना तिकडे मुक्ता आणि सई त्याच्यासाठी जेवण घेऊन येतात. दोघी जणी जेवण घेऊन येतात आणि त्यावेळेला मुक्ता सांगते, हे बघा तुम्ही छानपैकी जेवण करून घ्या. सागर म्हणतो, खरं तर मला अजिबात भूक नाहीये. मुक्ता म्हणते, तुम्हाला कळतंय का, तुम्हाला गुन्हेगारांना पकडायचं आहे, गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी अंगात ताकद हवी की नको, खाऊन घ्या बरं. यावरती आता सागर म्हणतो, हे तुम्ही मला सांगताय काय मुक्ता, मी लहान आहे का? यावरती मुक्ता म्हणते, बघितलं सई माऊ, तुझा पप्पा माझं काही ऐकेल असं मला वाटत नाहीये, तू तरी सांग ना पप्पाला जेवून घ्यायला. असं म्हणत आता इकडे मुक्ता सईला सांगते. मग सई म्हणते, पप्पा तू जेव बरं, काय चाललंय तुझं लहान मुलासारखा हट्टीपणा, म्हणजे तुला जेवायलाच पाहिजे. मुक्ताई तू भरव ना पप्पाला, असं म्हणत ती आता सई म्हणते, पप्पा तू खा पटकन. त्यावर ती मुक्ता आता भरवायला बाजूला येते, पण ती म्हणते, सागर याच्यामध्ये ना फिश करी आहे आणि सगळं नॉनव्हेज आहे, त्यामुळे तुमचं तुमचं तुम्ही हाताने खाल का प्लीज, असं म्हणत ती आता सागरला तुम्ही हाताने खा असं सांगते. त्यावरती सागर आता ती फिशची थाळी आपल्या हातात घेतो आणि त्यानंतर तो हाताने खाणार, पण त्याच वेळेला इकडे आता सावनीचा त्याला कॉल आलेला असतो. सावनीचा कॉल आल्यावरती सागर तो कॉल घेतो आणि आता कॉल घेतल्यावरती सावनीला तो म्हणतो, काय चाललंय तुझं, सारखं सारखं फोन करून मला का डिस्टर्ब करतेस? सावनी म्हणते, मला काळजी वाटते, म्हणजे आदित्यचं कसं काय होणार, तू सांगणार नाहीस ना मुक्ताला, कारण मुक्ताला कळलं तर ती त्याला जेलमध्ये पाठवेल. यावरती सागर चिडतो आणि आधी तू चुका करायच्या, याच्यामध्ये आधीची खरंच काही चूक नाहीये, चूक कुणाची असेल तर ती तुझी आहे, तू आदित्यवरती नीट लक्ष नाही ठेवलंस आणि आता आत्ता मला हे लपवायला सांगतेस. अगं मुक्ताचा माझ्यावरती किती विश्वास आहे, मी त्यांचा विश्वासघात करणार नाही, मी ताबडतोब मी ताबडतोब आत्ताच्या आत्ता मुक्ताला जे सत्य आहे ते सत्य सांगणार आहे. बाद झालं ही लपवा छपवी. त्यांना जर कळलं की मी खोटं बोलतोय त्यांना किती वाईट वाटेल कळतंय का? आता सावनीला हेच हवं असतं, म्हणून ती म्हणते, पण तुला कळतंय का, तिला ज्या वेळेला कळेल की आदित्यने हे सगळं केलंय ती ताबडतोब वकील आणेल, वकील आणेल आणि काय माहिती काय करेल ते, म्हणजे ती वकील आणून काहीही करू शकते. मला तर वाटतंय कार्तिकला पण अडकवण्यासाठी हे सगळं तिनेच केलंय, तशीच ती आपल्या आदित्यला पण अडकवेल. यावरती सागर म्हणतो, मुक्ता कधी खोटं बोलत नाही आणि खबरदार, प्रत्येक बाई ही सावनी नसते.
मला मुक्तावरती पूर्ण विश्वास आहे आणि हे बघ, हे सगळं झालं ना असं काहीतरी मी या चुकांवरती पांघरून घालणार नाही, मी या चुकांना अजिबात आता पाठीशी घालणार नाही, असं म्हणत सागर आता सावनीला धमकीच देत असतो. त्याच वेळेला तिकडून मागून मुक्ता येते आणि तितक्यात मग सागर फोन कट करतो. मुक्ता म्हणते काय झालं, कुणाचा फोन होता, कुणाला धमकी, कुणाकडून चूक झाले? यावरती सागर म्हणतो काही नाही, मिहीरचा कॉल होता हो. मिहीर सांगत होता की त्या मॅनेजरकडून खूप मोठी चूक झालेली आहे, म्हणून मी त्याला म्हटलं की चूक झाली असेल तर चुकीला माफी नाही, त्याला शिक्षाही मिळणारच, असं म्हणत सागर खोटं बोलतो आणि आता तो फोन बाजूला ठेवतो. त्यावरती आता मात्र त्याला मुक्ता पाणी देते, पुन्हा एकदा ती फिशची थाळी आपल्या हातात देते आणि ती फिशची थाळी त्या टेबलावरती असते ज्या टेबलावरती सागरने आपला फोन ठेवलेला असतो. सागरने ठेवलेल्या फोनच्या बाजूला आता मात्र फिशची थाळी उचलायला जेव्हा मुक्ता येते तेव्हा नेमकी सावनी मुद्दाम मुद्दाम त्या मोबाईलवरती मेसेज करते की सागर तू एक्साइटमेंटमध्ये फोन कट केलास का, मला तुझ्याशी बोलायचं होतं, ठीक आहे आपण नंतर बोलूया, पण मला या विषयावरती नक्की बोलायचं आहे, असं म्हणत ती मुद्दाम खवचट मेसेज टाकते आणि तोच मेसेज डिस्प्लेवरती मुक्ताला दिसतो. म्हणजे मुक्ता काही मोबाईलला हात लावत नाही किंवा मोबाईल उघडायला जात नाही, पण ती थाळी बाजूची उचलत असताना मोबाईलवरती सावनीचा हा मेसेज ऐकल्यावरती किंवा मेसेज वाचल्यावरती मुक्ताला समजतं की अच्छा म्हणजे सागर माझ्याशी खोटं बोलले, पण सागर खोटं का बोलले, मग जर का सावनीचा फोन होता तर मला मिहीरचा फोन आहे असं का सांगितलं? आणि मुक्ता विचार करते नाही नाही, हा आड पडदा ठेवण्यापेक्षा उगाच गैरसमज वाढवण्यापेक्षा मला डायरेक्ट डायरेक्ट सागर सोबत बोलायला पाहिजे, असा विचार करत मुक्ता आता सागरला स्पष्टपणे विचारण्याचा प्रयत्नच करत असते. तोपर्यंत सागर येतो आणि म्हणतो काय झालं मुक्ता? मुक्ता म्हणते मी डायरेक्टच विचारते, कारण असं आडून बिडून बोलणं हे मला काही जमत नाहीये. सागर आत्ता तुम्हाला सावनीचा कॉल आला होता ना, मग सावनीचा कॉल आल्यावरती तुम्ही मला खोटं का बोललात की कॉल हा मिहीरचा आहे? नक्की काय चाललंय तुमच्या मनामध्ये? आणि हो, तुम्हाला वाटेल की मी तुमचा मोबाईल उघडला होता, मोबाईल उघडून त्याच्यामध्ये पहिलं कॉल कोणाचा आहे, तर तसं काही नाहीये. मी ज्या वेळेला ही प्लेट उचलायला गेले ना तेव्हा तुमच्या मोबाईल डिस्प्लेवरती सावनीचा मेसेज होता की आत्ताचा फोन कट झाला, थोड्या वेळानंतर मी तुला फोन करते, मला बोलायचं आहे, म्हणून हा मेसेज वाचल्यावरती मला कळलं. काय आहे, तुम्ही सावनीसोबत बोलणं माझ्याशी का लपवताय? अहो कसं आहे ना, आदित्य तुमच्या दोघांचा मुलगा आहे, त्यामुळे तुम्ही दोघं जण त्याच्याबद्दल कोणताही निर्णय घेऊ शकता आणि हा निर्णय घेताना तुम्हाला दोघांना एकमेकांशी बोलायला लागणार आहे. मला माहिती आहे, एवढं अंडरस्टँडिंग माझ्यामध्ये आहे बरं का, म्हणजे तुम्ही सावनीसोबत जेव्हा वाटेल तेव्हा बोलू शकता, माझ्यापासून लपवाछपवी करण्याची खरंच तुम्हाला काही गरज नाहीये. आणि कुणी काही सांगितलं ना तरी माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही असं काहीही करणार नाही आहात.
तुम्ही सगळं काही नीट समजून घ्याल किंवा तुम्ही सा आदित्यबद्दलचा निर्णय घेताना सावनीसोबत बोलाल आणि यामध्ये काही गैर पण नाहीये असं म्हणत मुक्ता आता सागरवरती इतका विश्वास दाखवते की सागरला स्वतःलाच गहिवरून येतं. आणि इतका मुक्ताचा आपल्यावरती विश्वास असताना आपण तिला फसवायचं, आपण तिला फसवतोय, आपण तिच्याशी खोटं बोलायचं हे सागरला काही पटत नसतं. आणि आता मुक्ता सांगते, हे बघा तुम्ही आदित्यबद्दल कोणताही निर्णय घ्या, सावनीसोबत बोला, माझं काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही ही लपवाछपवी करू नका, माझा तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे असं म्हणत मुक्ता निघून जाते. सागर गिल्टमध्ये राहतो. तोपर्यंत सावनीची वेगळीच चाल आता असते. ज्याप्रमाणे लग्न झाल्यावरती म्हणजे डिवोर्स व्हायच्या आधी हर्ष सोबत एकत्र यायच्या आधी सावनी ज्याप्रमाणे सागर सोबत राहायची त्याप्रमाणे ती ड्रेसिंग करते. म्हणजे सागरला ती चुडीदारमध्ये आवडायची आणि लग्नाआधी ती अशीच म्हणजे हर्ष सोबत राहायच्या आधी ती अशीच राहायची, तशीच ती सुंदर तयार होते. तोपर्यंत हर्ष येतो. हर्ष आल्यावरती हर्ष म्हणतो, काय ग सावनी आज कुठे चाललीस अशी तयार होऊन? यावरती सावनी म्हणते, सागरला भेटायला चालले, सागरला मी अशी चुडीदारमध्ये नेहमी आवडते, आज न त्याच्यासाठी तयार होणार आहे, म्हणजे त्याला सगळ्या जुन्या आठवणी आठवतील, तो माझ्यावरती किती प्रेम करायचा ते पण आठवेल आणि या एक्साइटमेंटमध्ये तो पुन्हा माझ्या प्रेमात पडत जाईल, पुन्हा माझ्या जवळ येईल आणि यामुळे पुन्हा माझ्या जवळ आल्यावरती प्रेमात पडल्यावरती मुक्ताला आपल्याला गैरसमज निर्माण करायला जागा पण होईल आणि मुक्ता त्याच्या आयुष्यातून कायमची लांब पण होईल आणि पुन्हा मुक्ताला समजेल की माझं आणि आदित्यचं स्थान हे मुक्ताच्या वरती सागरच्या आयुष्यात आहे आणि मग मुक्ताला खूप मोठा पश्चाताप होईल, ती सागरला सोडून निघून जाईल असं म्हणत इकडे आता सावनी आपला डाव सांगत असते आणि त्याच वेळेला हर्ष म्हणत असतो, ठीक आहे, म्हणजे सागरला तुझ्या प्रेमात पाडतेस इथपर्यंत ठीक आहे, पण तू त्याच्या प्रेमात पडू नकोस असं म्हणत हर्ष सावनीला टोमणा मारतो. सावनी म्हणते, हर्ष तुला माहिती आहे ना मी कशी आहे ते, हे असं काही प्रेमाविमात पडणं हे मला नाही जमत असं म्हणत सावनी आता सागरला भेटण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत हर्ष विचार करतो, म्हणजे कसं आहे ना सावनी, तू न आधी सागरला सोडून माझ्याकडे आलीस आणि आता सागरला भुलवण्यासाठी, सागरला हे करण्यासाठी त्याच्या आवडीचं हे सगळं करतेस, मला तर असं वाटतंय मला सोडून परत त्याच्याकडे जाणार तर नाहीस ना तू, असा विचार हर्षवर्धन मनातल्या मनात करतो आणि कुठेतरी त्याच्या मनामध्ये इन्सिक्युरिटी वाढते सावनीचं वागणं बघून आणि पण तो सावनीला या विषयावरती काही बोलत नाही. तोपर्यंत मात्र आता इकडे मुक्ता माधवीची काळजी घेत असते. माधवीला बेडरूम मधून जरा चेंज हवाय म्हणून तिच्या हाताला धरून तिला हॉलमध्ये आणत असते, तिच्याशी गप्पा टप्पा मारत असते, तिला सूचना देत असते, तू काय खा, कसे व्यायाम कर किंवा कसं त्रास करून घेऊ नको, या सगळ्या सूचना ती माधवीला देत असते. माधवी म्हणते, मुक्ता मला तुझ्या सूचनांचा कंटाळा आलाय. यावरती मुक्ता म्हणते, हे बरं आहे आई, म्हणजे आत्तापर्यंत माधवी गोखले आम्हाला सूचना द्यायच्या आणि त्या सूचना आम्ही ऐकायचो ना, आत्ता थोड्या वेळासाठी मी माधवी गोखले झाले तर बिघडलं कुठे, असं म्हणत मुक्ता आता इकडे सूचना देणं काही थांबवत नसते. त्यावेळेला मुक्ता आता माधवीची थट्टा मस्करी करत असते आणि त्याच वेळेला माधवी म्हणते, भास्कर हा मी काही इतक्या सूचना देत नाहीये. मुक्ता म्हणते, हो तर हे तर आम्हालाच माहिती आहे. त्यावरती माधवी म्हणते, तू कुठे क्लिनिकला चाललेस का? मुक्ता म्हणते, हो मला जरा महत्वाचं काम आहे, क्लिनिकला नाही चालले मी, मी चाललेली आहे त्या दुकानदाराकडे. म्हणजे तो दुकानदार आहे ना जिथे तुझा ऍक्सिडेंट झाला, त्या दुकानदाराकडे काहीतरी सीसीटीव्ही फुटेज आहे आणि ते सीसीटीव्ही फुटेज पाहायला मी चाललेली आहे. माधवी म्हणते, बास कर ग तू, नको या सगळ्यामध्ये इतकी इन्व्हॉल्व्ह होऊस, तू तुझ्या क्लिनिकला जा बरं, तू आणि सागरराव हा सगळा विषय सोडून द्या, या सगळ्या विषयामध्ये पडू पण नका, या सगळ्या विषयाला आता बगल देऊया. कुणी ऍक्सिडेंट केला काय केला हे इतकं इम्पॉर्टंट नाहीये, मी बरी आहे ना, मी ठणठणीत आहे ना, बस झालं. मुक्ता म्हणते, आई हे तू बोलतेस म्हणजे कसं आहे, अन्यायाविरुद्ध लढणारी नेहमी माझी आई आज असं बोलते आहे, मलाच आश्चर्य वाटतंय. आई तू असं कसं बोलू शकतेस? अगं ज्यांनी कुणी तुला धक्का दिला, ज्यांनी कुणी तुला डॅश करून गेलं, थांबलं पण नाही की तुला हे करण्यासाठी हॉस्पिटलला नेण्यासाठी, त्याला शिक्षा मिळवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. माधवी म्हणते, नको ग मुक्ता, तू आणि सागरराव या सगळ्यामध्ये जरा जास्तच पडताय, आपण हा विषय इथे सोडून देऊया का? मुक्ता म्हणते, नाही, हा विषय मी सोडणार नाही, त्या गुन्हेगाराला शिक्षा केल्याशिवाय, त्याला त्याची अद्दल घडवल्याशिवाय, मी तुला न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत मुक्ता आपल्या मतावरती ठाम असते. आणि ती आता आणि सागर हे दोघं जण त्या दुकानदाराला भेटायला जायचं ठरलेलं असतं, जिथे सीसीटीव्ही फुटेज त्या दुकानदाराकडे असतं आणि ते दोघं जण त्याच्याकडून घेणार असतात. म्हणून मुक्ता आता माधवीकडून आपल्या घरी येते. घरी आल्यावरती आता इकडे इंद्रा चिडलेलीच असते. इंद्रा भाजी साफ करत असते. कसली सागऱ्याच्या पप्पांनी ही भाजी आणली, किती घाण भाजी, किती वेळ जातोय भाजी साफ करायला, असं म्हणत तिची कटकट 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 चालूच असते. तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता आल्यावर मुक्ता सांगते, मम्मी म्हणजे सागर कुठे आहेत? यावरती इंद्रा म्हणते, सागऱ्या सागऱ्याचं मला काय माहिती असणार आहे, तुला सगळे रिपोर्टिंग देऊ का? मॅडम तुम्हाला सगळं रिपोर्टिंग हवे का? मग मात्र मुक्ता रूममध्ये जाते. रूममध्ये जाऊन पाहते तर काय, सागर कुठेच नसतो. मुक्ता विचार करते, कुठे गेले सागर? म्हणजे आज तर आम्हाला दुकानातलं सीसीटीव्ही फुटेज आणायला जायचं होतं, मग सागर अचानक मला न सांगता कुठे गेले असतील? आणि पुन्हा ती बाहेर येते, मम्मी सागर नाही येत इकडे. यावरती आता मात्र इकडे इंद्रा चिडते आणि या घरात काय मला तुझा नोकर म्हणून ठेवलंयस का, सगळी इत्थंभूत माहिती द्यायला, असं म्हणत अमका कुठे गेला तमका कुठे गेला हे सगळं सांगते. आणि मॅडम बास एवढी माहिती की अजून माझ्याकडून काही माहितीची अपेक्षा आहे तुम्हाला, असं म्हणत ती आता मुक्ताला टोमणा मारते. मुक्ता विचार करते, सागर कुठे गेलेत, मी त्यांना फोनच लावून बघते. मग मुक्ता सागरला कॉल करायला निघते. तोपर्यंत इकडे मिहीर आणि मिहिका दोघं जण रिक्षेमधून उतरतात. त्यावरती मिहिका म्हणते thank you Mihir, म्हणजे तू इतकं सगळं करतोयस ना. त्यावरती मिहीर म्हणतो thank you वगैरे म्हणायची काही गरज नाहीये, जा तू माधवी मावशींकडे जा. यावरती मिहिका म्हणते पण मिहीर तुला खात्री आहे का म्हणजे सागर जीजू या सगळ्यामध्ये खरा गुन्हेगार शोधतील ते? यावरती मिहीर म्हणतो माझ्यापेक्षा शंभर टक्के खात्री मला दादूसवरती आहे, काहीही झालं ना तरी दादूस या सगळ्यामध्ये त्या गुन्हेगाराला शिक्षा देणार आणि त्यातून जर का तो गुन्हेगार मुक्ता वहिनीच्या आईचा गुन्हेगार आहे ना मग तर दादूस सोडणारच नाही. तुला माहिती आहे का दादूस ना मुक्ता वहिनीसाठी काही काही करू शकतो. असं म्हणत आता इकडे मिहीर सगळं समजावून सांगत असतो मिहिकाला की तू काळजी करू नकोस, दादूस या सगळ्यामध्ये सगळी सिच्युएशन नीट हँडल करेन, तू जा आता मी ऑफिसला जातोय. असं म्हणत तिकडे मिहिकाला ड्रॉप करत त्याच रिक्षेमध्ये बसून आता मिहीर पुन्हा एकदा ऑफिसला यायला निघतो. मग मिहिका सगळ्या भाज्या घेऊन वरती यायला निघते. तोपर्यंत आता मात्र मुक्ता सागरला कॉल करते, सागर कुठे आहात तुम्ही, सागर कुठे आहात तुम्ही? यावरती सागर म्हणतो अहो मी त्या दुकानदाराकडे सीसीटीव्ही फुटेज घ्यायला आलोय. त्यावरती मुक्ता म्हणते पण आपण जोडीने जाणार होतो ना सीसीटीव्ही फुटेज आणायला. सागर म्हणतो त्याचं काय झालं, त्या दुकानदाराच्याच बाजूला माझा एक क्लायंट होता आणि तो क्लायंट तिकडे असल्यामुळे मला इकडे येणं भागच होतं, म्हणून म्हटलं तुम्हाला त्रास का बरं द्यावा आणि त्यासाठी मी या क्लायंटचं काम उरकलं आणि तिकडे गेलेलो आहे. असं म्हणत सागर आता मुक्ताला खोटंच सांगतो. त्यावरती मुक्ता म्हणते ओके तुम्ही डायरेक्ट गेलात का, ठीक आहे असू दे तुम्ही गेला असाल तर, पण मग सीसीटीव्ही फुटेज? यावरती सागर म्हणतो मुक्ता खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे मी त्याच्याकडे गेलो त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज मागितले होते पण तो काहीतरी वेगळंच बोलतोय. मुक्ता म्हणते वेगळंच म्हणजे काय? यावरती सागर म्हणतो अहो तो त्यांच्याकडे सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत पण त्या दिवशीचं फुटेजच गायब आहे. मुक्ता म्हणते असं कसं शक्य आहे, तो मला असं काही बोलला नाही. सागर म्हणतो हो म्हणजे मी तिकडे गेलो ना तेव्हा सीसीटीव्ही फुटेज सगळे चेक केले तर त्या तारखेला त्याचा कॅमेरा बंद होता, तुमच्याशी फोनवरती बोलताना त्याला काही लक्षात नाही आलं की तो कॅमेरा बंद होता म्हणून तो बोलला नसेल, पण मला बोलला ना तो की त्याचा कॅमेरा बंद आहे म्हणून. आता मुक्ता विचार करते हे काय घडलं, म्हणजे अशा पद्धतीने सीसीटीव्ही फुटेज गायब कसं होईल? आणि सागर विचार करत असतो मुक्ता मला माफ करा, म्हणजे आदित्यचं करिअर किंवा आदित्यचं लाईफ स्पॉइल होऊ नये म्हणून मला हे सगळं करावं लागतंय. आणि त्याला मनातल्या मनात इतकी गिल्ट वाटत असते की तो शंभर वेळा मनातल्या मनात मुक्ताचे माफी मागत असतो, मुक्ताला माफ करा मला असं म्हणत असतो. पण इकडे मुक्ता विचार करते असं कसं घडलं, म्हणजे त्याच दिवशीचं सीसीटीव्ही फुटेज गायब कसं झालं? त्यानंतर मुक्ता विचारच करत असताना इकडे हर्षवर्धन तिचे कान भरण्यासाठी येतो. हर्षवर्धन कान भरायला येतो आणि म्हणतो तुम्हाला मी एक गोष्ट सांगायला आलोय, ती म्हणजे मला ना तुम्हाला सावधान करायचं आहे. माझी सावनी आणि तुमचा सागर यांच्यामध्ये पुन्हा अफेअर सुरू झालाय. यावरती मुक्ता चिडते आणि खबरदार, माझ्या नवऱ्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, तुम्ही मला या सगळ्यामध्ये अजिबात अडकवू शकत नाही. तुमचा सावनीवरती विश्वास नसला तरी सागर असं काही करणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे, निघा तुम्ही इथून. असं म्हणत आता ती हर्षला तिकडून घालवते. हर्ष म्हणतो फोन करून बघा, तो आत्ता पण सावनीसोबतच असेल. मग आता इकडे फोन लावत मुक्ता सांगते, सागर कुठे आहात तुम्ही? त्यावरती सागर आता काहीच बोलत नाही, तो आता सावनीसोबत असतो. आता सागर वकील आणि सावनी यांच्यासोबत गप्पा मारत असतो. त्याच वेळेला सागर मुक्ताचा फोन आल्यावरती काही नाही मी बाहेर आलोय यावरती मुक्ता सांगत असते, सागर कुठे आहात तुम्ही? पण सागर त्याच वेळेला आता मात्र सावनीसोबत आहे हे सांगण्याचं टाळतो. या सगळ्यामध्ये आता हर्ष मुक्ता आणि सागर यांच्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतोय. आता हा प्रयत्न यशस्वी होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.